नमस्कार. जगातील थोर, कर्तबगार आणि कर्तृत्ववान महिलांचा जर इतिहास लिहिला गेला तर हिंदुस्थानातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव अग्रस्थानी असेल, यात कोणतीच शंका नाही. मित्रांनो, मी नुकताच इंदूर, उज्जैन, ओंकारेश्वर, महेश्वर या ठिकाणी जाऊन आलो. थोर शूरवीर तसंच कर्तबगार राजे आणि प्रशासक यांनी ज्या ठिकाणी अत्युच्च आणि मोलाची कामगिरी केलेली आहे, ही सगळी स्थळं आणि त्यांनी केलेल्या कामगिरीच्या पाऊलखुणा हे सगळं पाहण्याचा मला योग आला. मी त्या ठिकाणी भेटी देऊन त्याची फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी केलेली आहे. हे सगळं अद्भुत आहे, म्हणून हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता हा जो व्हिडिओ आहे तो आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत. उत्तम प्रशासक, एक अत्यंत कर्तबगार राणी आणि कर्तव्य कठोर अशी प्रशासक अशी ज्यांची ख्याती होती, ह्या अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आणि त्यांनी केलेल्या अन्य सुधारणा आणि स्थळं यांना मी भेट दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही मुद्दामून शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2-3 अशा काही गोष्टी सांगणार आहे की त्या कदाचित तुम्हाला माहिती नसतील आणि ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्य देखील.
हा आहे अहिल्यादेवी होळकर यांचा महेश्वर येथील राजवाडा. या ठिकाणाहून अहिल्यादेवी यांनी 28 वर्ष राज्य केलेलं आहे. अत्यंत साधी राणी होती त्यांची. तुम्हाला हा वाडा पाहताना सहज लक्षात येईल की त्यांची राणी अगदी साधी होती. त्यामुळे वाडा आणि आतल्या सगळ्या बांधकाम आणि इतर सर्व ठिकाणं अत्यंत त्यांची साधी जीवनशैली दाखवतात. पहा परिसर. आता राजवाड्यामध्ये दरबार आहे, मंदिर आहे. आता बाहेरच्या पुतळा अहिल्यादेवींचा पुतळा केलेला आहे. अजूनही स्थानिक लोक सकाळी त्यांना वंदन करून दिनचर्या आपली सुरू करत असतात. हे मी स्वतः पाहिलेलं आहे. होळकर राजवाडा, महेश्वर.
अहिल्यादेवी होळकर यांचा जनसेवा करण्याकडे मोठा कटाक्ष होता. यांची दूरदृष्टी चांगली होती. त्यामुळे त्यांनी काय केलं की तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळवण्यासाठी कारखाने उभे केले. विशेषतः टेक्स्टाईल कारखाने त्यांनी उभे केले. आज माहेश्वरी साडी जी आपण पाहतोय ही जगप्रसिद्ध आहे. त्याचं मूळ आणि त्याचा उगम त्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या कामगिरीत आहे. अनेक ठिकाणाहून त्यांनी कामगार आणले आणि सगळ्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला. अशी ही दूरदृष्टी होती. ज्या आगळ्या वेगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे त्यातली पहिली गोष्ट अशी आहे की ती म्हणजे 7-12ची पद्धत. आपण हल्लीच्या काळामध्ये एखादी प्रॉपर्टी जमीन खरेदी केली आपण 7-12 तपासतो. आपल्याकडे जमीन आपण विकत घेतल्यानंतर आपल्याकडे 7-12 आहे याची खात्री करतो. आता हे 7-12 म्हणजे काय, याची ही पद्धत केव्हापासून सुरू झाली, तर ती सुरू झाली अहिल्याबाई होळकर यांच्या काळापासून. हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे, कशी सुरू झाली, त्याच्यामध्ये काय त्यावेळचे अटी होत्या, हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर इतक्या कर्तव्य कठोर होत्या की त्यांनी एका प्रसंगी ज्यावेळी न्यायनिवाडा करण्याची वेळ आली त्यावेळी त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला देहदंड, मृत्यूदंडाची शिक्षा फरमावलेली होती. तसेच या अहिल्यादेवी अतिशय धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्यांच्या देवघरामध्ये एक 21 किलो वजनाचा झुला झोपाळा आहे आणि त्याच्यामध्ये बाळकृष्ण ठेवलेला आहे. हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. काही ठिकाणी मला फोटो घेता बंदी असल्यामुळे फोटो घेता आलेले नाहीत, पण बहुतेक सगळा भाग मी तुम्हाला दाखवणार आहे. नर्मदा काठी असलेल्या या अहिल्यादेवी यांच्या राजवाड्यात आपण आता जाऊया, चला.
राजवाड्यातला आतला भाग तुम्ही पाहू शकताय. अतिशय साधं असं हे बांधकाम आहे, फार भपका नाही आहे, अगदी साधेपणा आहे. कारण आयुष्यभर अहिल्यादेवी होळकर या साधं जीवन जगल्या. हा पहा दरबार हॉल, इथं सिंहासन वगैरे काही नाही आहे, साधी गादी ठेवलेली आहे आणि यातून त्या न्यायनिवाडा करत असत. 28 वर्षाचा राज्यकारभार केलेला आहे. हे सर्व पहा तुम्ही, 18व्या शतकातलं हे सगळं ऐतिहासिक ठिकाण पहा. अतिशय देवभक्त होत्या अहिल्यादेवी. या ठिकाणी देवघर आहे. हे बघा, गुरुजी लोक ज्योतिर्लिंग तयार करतायत. याच ठिकाणी सोन्याचा झुला आहे, 21 किलोचा सोन्याचा झुला इथं आहे. मी ते वैभव पाहिलेलं आहे, पण त्याला फोटोग्राफी अलाउड नाही म्हणून तुम्हाला फोटो दाखवता येत नाही. पण तो झुला मी पाहिलेला आहे, 21 किलो वजनाचा सोन्याचा झोपाळा, त्याच्यामध्ये बाळकृष्ण ठेवलेला आहे.
अहिल्यादेवी होळकर यांचा समाज सुधारणा करण्यावर भर होता. त्यामुळे लोकोपयोगी कार्य सतत करण्याकडे त्यांचा कटाक्ष होता. त्यांनी अशीच एक योजना आणलेली होती. ती योजना अशी होती, शासनातर्फे सर्व प्रत्येक गरजूच्या घरामध्ये 12 फळझाडे लावून देण्यात येत होती. त्याचा खर्च आणि बाकी सर्व ते लागवड करणे हे काम शासन करत असे. परंतु एकच अट अशी होती की या 12 झाडापैकी 7 झाडांपासून, फळझाडापासून जे उत्पन्न येईल ते त्या संबंधित व्यक्तीने आणि कुटुंबाने वापरायचं आहे यांच्या चरितार्थासाठी. राहिलेल्या 5 झाडापासून जे उत्पन्न येतंय ते त्यांनी सरकार दरबारी जमा करायचं होतं, कर या स्वरूपात म्हणा किंवा त्या झाडापासून जे उत्पन्न येईल त्या राहिलेल्या 5 झाडापासून त्याचा फायदा अन्य नागरिकांना व्हावा हा त्याच्या मागे उद्देश होता. तर ही 12 झाडे तसंच त्यातली 7 झाडे याच्या नोंदी ठेवण्यासाठी स्वतंत्र दफ्तर तयार करण्यात आलं होतं. आणि ही नोंदी यालाच, या 12 झाडाची नोंद आणि 7 बाराची नोंद यालाच 7-12 असं संबोधण्यात येऊ लागलं. आणि हीच ती पद्धत आहे जी आपण आता जमिनीच्या मालकीसाठी वापरतो. तो जो कागद महत्वाचा आहे तो आहे 7-12. इंटरेस्टिंग आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, अहिल्याबाई होळकरांनी समाज सुधारणा करताना अनेक मंदिरे नव्याने बांधली, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, रस्ते बांधले, प्रचंड प्रमाणावर त्यांनी जनतेची सेवा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. पण अशा या कर्तबगार स्त्री असं असून देखील त्या अतिशय कर्तव्य कठोर होत्या. त्याच्याबद्दलची कथा अशी आहे की एकदा त्यांचे चिरंजीव मालोजीराव होळकर यांच्या रथाखाली एक गाईचे वासरू आले आणि दुर्दैवाने त्या वासराचा मृत्यू झाला. आता गाईच्या वासराचा मृत्यू झाल्यानंतर लोकांच्यात खळबळ माजली. ही सगळी बाब अहिल्याबाई होळकर यांच्या दरबाराकडे गेली. आता न्यायनिवाडा करायचा होता. अहिल्या देवी होळकर अत्यंत कर्तव्य कठोर असल्यामुळे त्यांनी एकंदर परिस्थिती पाहून स्वतःच्या मुलाला त्यांनी मृत्यूदंड, देहदंडाची शिक्षा सुनावली. त्याचं पुढं काय झालं याच्यावर दुमत आहे, त्यात मी पडणार नाही. पण अहिल्यादेवींनी त्यावेळी अशी कठोर भूमिका घेतली होती हे मात्र निश्चित.
होळकर पॅलेस दरबार हीच ती जागा ज्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या यांनी प्रत्यक्ष स्वतःच्या मुलाला मृत्यूदंड, देहदंडाची शिक्षा फरमावली होती. केवढीही कठोर कर्तव्य कठोरता. पहा दरबार, हेच ते आसन अहिल्यादेवी होळकर यांचा दरबार पहा. त्या अतिशय धार्मिक होत्या. त्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, नव्याने मंदिरे बांधली, धर्मशाळा बांधल्या, रस्ते दुरुस्त केले, अनेक मंदिरांचे त्यांनी जीर्णोद्धार केले. त्यामध्ये प्रमुख मंदिर आहेत, जी मंदिर आहेत ती काशी विश्वनाथ मंदिर वाराणसी, त्र्यंबक, गया, पुष्कर, वृंदावन, नाथद्वारा, हरिद्वार, बद्रीनाथ, केदारनाथ आणि इतर अनेक पवित्र स्थळांचे त्यांनी नूतनीकरण केले आहे. नर्मदा काठी हे बघा भव्य शिवमंदिर, अगदी राजवाड्यालगतच.
पाहू शकताय, ब्रिटिश इतिहासकार जॉन की यांनी अहिल्या राणीला the philosopher queen ही पदवी दिली होती. एवढं मोठं कार्य आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना माझा मानाचा मुजरा आणि सलाम. पहा हे शिवमंदिर अतिशय प्रेक्षणीय स्थळ आहे नर्मदा काठी. धन्यवाद.
मित्रांनो, अहिल्यादेवी होळकरांचा राजवाडा मी तुम्हाला दाखवलेला आहे. इंदूरमध्ये होळकर घराण्याचे दोन अलिशान राजवाडे आहेत. मी अनेक गोष्टी पाहिल्या, अनेक स्थळांना भेट दिलेली आहे. त्यामुळे माझे यापुढचे व्हिडिओ येण्याची कृपया वाट पहा. हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही मला कॉमेंट जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या नातेवाईकांना, मित्रांना माझा चॅनल, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. मी तुम्हाला विविध विषयावरचे व्हिडिओ पाहायला मिळतील. सर्वसामान्यपणे माझे जे व्हिडिओ असतात ते क्रिकेटच्या मोठ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय मॅचेस, टेनिसच्या उत्तम स्पर्धा, वाईल्ड लाईफ, प्रेक्षणीय स्थळे अशा अनेक गोष्टीवर ते व्हिडिओ असतात. ते तुम्हाला नक्कीच आवडतील. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks. Bye bye.